युतीतले मित्रपक्ष नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशातच मुख्यमंत्र्यांनी मित्रपक्षाच्या नेत्यांना स्वतःच्या मतदारसंघात गर्दी जमवून दाखवा, मगच तिथे जागा सोडायची की नाही हे ठरवू असा प्रस्ताव ठेवल्याची चर्चा आहे. पण मित्रपक्षांनी मात्र असा कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं म्हटलंय.
आधी लाखोंची गर्दी जमवा, मगच जागांचा विचार. भाजपनं आठवले जानकरांपुढे ठेवला प्रस्ताव. भाजपच्या प्रस्तावामुळे मित्र पक्षांची गोची. लोकसभा निवडणुकीसाठी भाजप शिवसेनेत yuti झाली असली तरी मित्रपक्षांचं काय हा प्रश्न अजूनही निरुत्तरित आहे. सेना भाजपच्या सध्याच्या धोरणावरून रामदास आठवलेंनी आधीच खदखद व्यक्त केली आहे. आरपीआयला डावललं जात असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. तर धनगर आरक्षणाचं घोंगडं भिजत राहिल्यानं महादेव जानकरही अस्वस्थ आहेत. दोन्ही पक्ष लोकसभेसाठी जागा देण्याची मागणी करतायत. अशातच मुख्यमंत्र्यांनी मात्र तुम्हाला पाहिजे त्या मतदारसंघात तुमच्या स्वतःच्या पक्षाचे मेळावे घ्या, लाखोंची गर्दी जमवून दाखवा, मगच तुम्हाला ते मतदारसंघ सोडण्याचा विचार केला जाईल असा प्रस्ताव ठेवल्याची चर्चा आहे. मात्र रामदास आठवलेंनी असा कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं म्हटलंय.
नाही, मला वाटतं की जे शक्ती प्रदर्शन वगैरे अशा काही बातम्या आलेल्या आहेत, पण असं काही मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं असं अजिबात नाही आहे. एक तर गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि गेले 5-6 महिने त्यांच्याशी माझी चर्चा सुरू होती. ईशान्य मुंबई ही जी जागा आहे, ह्या जागेवरती मी एकदा निवडणूक लढलो होतो, मला 2.25-2.5 लाख मतं मिळाली होती आणि त्या ठिकाणी आमची ताकद आहे आणि मुख्यमंत्र्यांनी काही ताकद दाखवा वगैरे असं मला असं सांगितलेलं आहे असं अजिबात नाही आहे.
धनगर आणि मागासवर्गीय समाजाची मतपेढी भाजपच्या पाठीशी कायम राहावी या उद्देशानं रासपचे महादेव जानकर यांना राज्यात तर रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात आलं. मात्र अद्यापही भाजपनं त्यांच्या उर्वरित मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. मंत्रिपदावर असताना या नेत्यांनी पक्षातील आणि समाजातील लोकांच्या अपेक्षाही पूर्ण न केल्यानं आता त्यांच्याविषयी नाराजीचा सूर ऐकायला मिळतोय. या पार्श्वभूमीवर भाजपनं अंतर्गत सर्व्हे केला असून दोघांच्या जनाधाराचा अभ्यास केला. त्यानुसार भाजपनं जानकर आणि आठवले यांच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याची चर्चा आहे. Raju Sonawane, Saam TV, Mumbai.